वळूयात पुढच्या बातमीकडे. अधिसभा निवडणुकीचा निकाल हा शुक्रवारी लागणार आहे. मुंबई विद्यापीठ अधिसभा निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे. अधिसभा निवडणुकीमध्ये सुमारे 55% मतदान झालेलं आहे आणि कोण बाजी मारणार याकडे आता लक्ष आहे. मुंबई विद्यापीठाची अधिसभा निवडणूक ही 24 सप्टेंबर रोजी झाली होती. मुंबई विद्यापीठाच्या अधिसभेसाठीची मतदान प्रक्रिया आता पार पडलेली आहे. त्यामुळे शुक्रवारी म्हणजेच आज होणाऱ्या मतमोजणीला आणि त्यानंतर जाहीर होणाऱ्या निकालाला स्थगिती देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असं उच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे ठरल्याप्रमाणे आता मतमोजणी सुरू झालेली आहे. निकाल या मतमोजणीनंतर जाहीर करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. डॅरिल, 24 सप्टेंबरला अधिसभा निवडणुकीचं साठीचं मतदान झालं आणि आज निकाल लागणार आहे, मतमोजणी सुरू आहे, काय अधिकची माहिती?
नक्की जान्हवी, मुंबई विद्यापीठ अधिसभा निवडणुकीचा मतदान हे 24 सप्टेंबर रोजी पार पडला आणि आज याचा निकाल जो आहे तो लागणार आहे. एकंदरीत 28 उमेदवार रिंगणात होते आणि त्यापैकी 10 उमेदवारांची वर्णी लागणार आहे. आपण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेना उद्धव ठाकरे गटाने आपला जो आहे तो गड राखला होता, तर यंदा देखील उद्धव ठाकरे गट जो आहे युवा सेनेचा तो आपला गड राखणार का की अभिविप जे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आहे त्यांना संधी मिळणार हे पाहावं लागेल. परंतु मात्र पाहिलं तर अजून जे आहे ते मतमोजणीला सुरुवात झालेली नाही, छाननी जी आहे ते सुरू आहे आणि 12 नंतर या मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारी 3 नंतर जो आहे तो निकाल समोर येणार आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद डॅरिल तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.